काय तुझं इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिस्ट तुमचं स्किल दाखवून चॅनलला ला प्रॉब्लेम मध्ये आणतोस का आणि ही काही कुठली कुकडप स्टोरी नाहीये साधा सामान विकतो पण रील खरच खूप मस्त बनवतो घाबरती घ्यायच का आपण बिघाडी आपली परिस्थिती कशी एक जनता खराब होती काय म्हणतोय तात्यांना विचारून बघता का तात्यांच्या बँकेत तात्या राजकारणी माणूस आहे त्याच्याने कोण आधी लागायला हवं होईल ना आपलं स्वप्न पूर्ण माझ्याकडे एक जबरदस्त ब्रेकिंग न्यूज आहे बॉम्ब फेकणारा तुमच्यात होता ना न्यूज रूम एक्सक्लुसिव्ह पोलिसांच्या कर्तव्य निष्ठेची जागा मनी आणि मसल पॉवर असलेले गब्बर घेतात तेव्हा अशा सामान्य माणसाला न्याय मिळत नाही हे लोक आपण तुम्ही आम्हाला मारून टाकू शकता मारवू शकत नाही तर एक सामान्य माणूस मनापासून सत्तेच्या बाजूने उभा राहिला ना संपूर्ण सिस्टीम वटणीवर आणू शकतो